या मॉडेलच्या आधारे विद्यार्थ्यांमध्ये स्वयंशिस्त, स्वयं अध्ययन ही जी गुणं आहेत या गुणांच्या आधारे विद्यार्थी या मॉडेलला हाताळून स्वतः शिकणार आहेत. तर यामध्ये चॅप्टर पहिला आहे इयत्ता पाचवी या वर्गाचा, रोमन न्युमेरल्स म्हणजे रोमन संख्या चिन्ह. तर रोमन संख्या चिन्ह शिकण्यासाठी आपण जर घड्याळाचा वापर केला तर विद्यार्थी या घड्याळाच्या आधारे रोमन संख्या चिन्हही शिकतील आणि घड्याळामध्ये वेळ किती वाजले, किती वाजून किती मिनटं झाले, किती सेकंद झाले या सुद्धा बाबी त्यांच्या काय होतील, निदर्शनास येतील आणि ते त्यातून स्वयं अध्ययन करून याचा उपयोग विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप परीक्षेमध्ये सुद्धा होतो. उदाहरणार्थ आता आपण काय केलेलं आहे बघा, तास काटा हा नऊवर घेतलेला आहे आणि मिनिट काटा हा बारावरती घेतलेला आहे. तर अशा वेळेस आपण विद्यार्थ्यांना इयत्ता स्कॉलरशिपमधला प्रश्न विचारू शकतो की तास काटा नऊवर असताना म्हणजे घड्याळामध्ये पूर्ण नऊ वाजले, अशा वेळेस तास काटा आणि मिनिट काटा यामध्ये कोणता कोन तयार झाला किंवा किती अंशाचा कोन तयार झाला, असे शिष्यवृत्तीचे सुद्धा यावर आपल्याला प्रश्न विचारता येतात आणि मुलं त्यांचा सराव यामधून करू शकतात. उदाहरणार्थ आपण काय केलेलं आहे बघा, आता यामध्ये तास काटा हा सहावर आणि मिनिट काटा हा नऊवर घेतलेला आहे, म्हणजे आता घड्याळामध्ये बरोबर पावणे सहा वाजलेले आहेत. तर अशा वेळी पावणे सहा वाजल्यानंतर घड्याळामध्ये या दोन तास काटा आणि मिनिट काटा यामध्ये किती अंशाचा कोन तयार झाला तो विद्यार्थी यातून मोजतील आणि स्वयं अध्ययनाने ते शिकतील. मग अशा प्रकारे हे मॉडेल जे आहे हे पाचवी गणितासाठी त्याचप्रमाणे इंग्रजी या विषयासाठी सुद्धा उपयुक्त आहे. इंग्रजीमध्ये विद्यार्थ्यांना घड्याळ आलेला आहे म्हणजे पास्ट टाईम, पार्ट टाईम, किती वाजून किती मिनटं झालेले आहेत असं यासाठी या घड्याळाचा उपयोग आपल्याला इंग्रजी विषयामध्ये सुद्धा करता येतो आणि यातून विद्यार्थी स्वतः शिकणार आहेत. आपण शिक्षकाने फक्त मार्गदर्शकाची भूमिका करायची आहे. विद्यार्थी स्वतः हे उपकरण हाताळणार आणि त्यातून स्वयं अध्ययनातून हा चॅप्टर ते शिकणार आहेत.